हाय गाईज, स्वागत आहे तुमचे Anandi Foodsमध्ये. आज आपण पाहणार आहोत भोपळ्याच्या घाऱ्या. कुणी घारगे म्हणतं, कुणी घाऱ्या म्हणतात, कुणी गोड पुऱ्या पण बोलतं. जसा जिल्हा बदलतो ना तशी भाषा पण बदलते आणि शब्द पण बदलतात. आपण इथे ना लाल भोपळा घेतला आहे, तो आता आपण आहे ना किसून घेणार आहोत. तुम्ही त्याला वाफळून पण घेऊ शकता, म्हणजे त्याचे सालवे एक साईडला होतं, मस्त गर निघतो, किंवा तुम्ही त्याला किसून पण घेऊ शकता. असे ना मुलं भोपळा खात नाहीत, आमच्या घरी तरी नाही खात, मग त्याच्या आम्ही पुऱ्या बनवतो. इथं आपला सगळा भोपळा किसून झालेला आहे. आता आपण एका कढईत आहे ना थोडं एक चम्मच तूप टाकलं आहे आणि आपल्याला हा किस आहे ना टाकून परतून घ्यायचा आहे थोडासा. जास्त पि पिकलेला भोपळा घ्यायचा आहे आपल्याला. त्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ टाकायचा आहे. मी तर अर्धी वाटी गूळ टाकला आहे, मोठी वाटी होती त्याच्यामुळे मी अर्धी वाटीच टाकला आहे. आणि एक चम्मच विलायची पावडर टाकायची. आता आपल्याला आहे ना थोडं पाच मिनिट शिजू द्यायचं आहे, म्हणजे हे गुळाचं पाणी कमी होऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं झालेलं आहे आपलं सारण. आता आपण इथं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे सारण टाकून पीठ मळून घेणार आहोत. आपल्याला पाणी नाही घ्यायचं आहे, याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढंच मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त पण गूळ टाकू शकता. खायला खूप छान लागतात ह्या पुऱ्या, मुलं आवडीने खातात. असं काही नाही की तुम्ही पुऱ्याच करा, तुम्ही त्याला पाहिजे तसं शेप देऊ शकता. आपण शंकरपाळ्याला वगैरे देतो तसा पण देऊ शकता. आणि तळून घ्यायचे. मी थोडं घट्टच मळलं आहे पीठ, कारण की त्याच्यात गूळ आहे ना, मग ते लाटताना चिकटतं. इथं पोळपाटाला आहे ना मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे चिटकू नये म्हणून. आता आपण पुऱ्या करून घेणार आहोत. भोपळा आहे ना खाल्ला पाहिजे प्रत्येकाने, पण आता मुलं खात नाहीत, त्याच्यासाठी आपली धडपड असते काही करून त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. यात जे टाकले ना ते सगळंच पौष्टिक आहे. गव्हाचं पीठ पण चांगलंच असते, अनहेल्दी काहीच नाही आहे. गूळ पण चांगला असतो आणि भोपळा पण.
तुम्ही पाहिजे तर एक एक पुरी पण लाटून घेऊ शकता किंवा मी केल्या तशा पण करू शकता, ग्लासाने वगैरे पटकन होतात. आधी आपण सर्व पुऱ्या बनवून घेणार आहोत, मग तळणार आहोत. सात ते आठ दिवस टिकतात ह्या पुऱ्या, याला काही होत नाही. म्हणजे तुम्ही प्रवासात वगैरे जाणार असाल तर सोबत घेऊन जाऊ शकता. एक पोटभरीचा खाऊ होतो आणि मुलांसाठी पण चांगला आहे बाहेरचं खाण्यापेक्षा. तुम्ही अशा एक एक करून पण लाटू शकता, मस्त फुलतात. असा जास्त टाईम लागतो. मी आता सर्व पुऱ्या लाटून घेते. इथं मी तेल ठेवले कढईत गरम होण्यासाठी. आता आपण एक एक पुरी तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्यात, म्हणजे चांगल्या तळल्या जातात. चांगल्या लाल होऊस तर आपल्याला तळू द्यायच्यात. मस्त फुगतात या पुऱ्या आणि खायला पण खूप छान लागतात, मुलं आवडीने खातात. तुम्ही पाहू शकता किती छान फुगले आहेत. थंड होऊ द्यायच्यात, मग भरून ठेवायच्यात, म्हणजे ते टिकतात. गरम नाही भरायच्यात आपल्याला. कुठं न्यायचे असेल तुम्हाला तर चांगल्या थंड होऊ द्यायच्या. बघा किती छान फुगली. बघा छान टम्म फुगलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.